शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी कारंजा तहसील कार्यालयावर आक्रोश मोर्चा, राष्ट्रवादी शरद पवार गट आक्रमक. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट पक्षाचे जिल्हा अध्यक्ष बाबाराव खडसे पाटील यांच्या नेतृत्वाखाली 6 ऑगस्ट रोजी दुपारी कारंजा तहसील कार्यालयावर विधानसभा क्षेत्रातील शेतकऱ्यांच्या सरसकट कर्जमाफीसाठी आक्रोश मोर्चा काढण्यात आला. मागील 3 वर्षांपासून सततच्या पाऊस आणि अतिवृष्टी, नैसर्गिक आपत्ती व शेतीमालाचे पडलेले भाव यामुळे शेतकरी कर्जाच्या ओझ्याने दबला आहे. अशा परिस्थितीत त्याला कर्जमाफीची आवश्यकता असल्याने विद्यमान सरकारने शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी, अशी मागणी या आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस नेत्यांनी शासनाकडे केली आहे. सकाळी 11 वाजता शहरातील बायपास परिसरातील झाशीची राणी चौकातून ढोल ताशांच्या निनादात या मोर्चाला सुरुवात झाली. त्यानंतर सारंग तलावाजवळून शिवाजीनगर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, जयस्तंभ चौक असे मार्गक्रमण करीत तहसील कार्यालय या ठिकाणी जाऊन मोर्चाचे रूपांतर जाहीर सभेत झाले. मोर्चा दरम्यान सहभागींनी दिलेल्या घोषणांनी आसमंत दुमदुमून गेला होता. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी आपल्या भाषणादरम्यान विद्यमान सरकारवर टीकेचे आसूड ओढले. सोबतच शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे अशी मागणी केली. तसेच सरकार शेतकरी विरोधी असल्याचं देखील सांगितलंय. त्यानंतर शिष्टमंडळाने शेतकऱ्यांना संपूर्ण कर्ज सरसकट माफ करणे, शेतीमालाला स्वामीनाथन आयोगाप्रमाणे वाढीव हमीभाव मिळणे, वन्य प्राणी व नैसर्गिक आपत्तीने शेतकऱ्यांना नुकसान भरपाई त्वरित द्यावी, शेतीसाठी लागणारी बी बियाणे, कीटकनाशके व खत यावरील GST माफ करावी, विद्यार्थ्यांना जाती जातीचे उत्पन्नाचे दाखले देण्यात यावे अशी मागणी करण्यात आली आहे. या आक्रोश मोर्चात राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते माजी आमदार अनंतकुमार पाटील, डॉक्टर श्याम जाधव नाईक, अरविंद इंगोले पाटील, बाबूसिंग नाईक, श्रीधर कानकिरड, राजू अवताडे, इम्रानभाई फकीरावाले, भोजराज चव्हाण, सौ ज्योतिताई गणेशपुरे, मनोज कानकिरड, काशीराम राठोड, दिलीप रोकडे, रईफ मामू, जहीरभाई, मुकिंद आडे, माणिक राठोड, तुकाराम राठोड, रमेश पवार, परशुराम राठोड, भगवान पिंगाणे, बाळू कडुकर, रमेश ढोके, तडसे मामा, नाझीर शेख, मुसावीरभाई यांच्या नेतृत्वात शेकडो शेतकरी सहभागी झाले होते. प्रतिनिधी सुरेश जाधव, कारंजा.